दुश्मन.
कोण? संताजी घोरपडा?
बोल, कुठं आहे तो दुनिया जिंकायचं स्वप्न उराशी कवटाळणारा खुनी बदमाश?
हमारा बादशाह खूनी है?
नाहीतर काय, तो संत सज्जन आहे. अरे, त्याच्या पापाचा पाढा वाचता वाचता तुमच्या अल्लाला देखील शरमेनं मान खाली घालावी लागेल. बोला, कुठं आहे तो औरंग्या? शिवप्रभूंनी जसं अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून त्याला जसं धुळीला मिळवलं, तसं मला त्याला या दख्खनच्या भूमीत काढू दे.
बादशाह छावनी में नहीं है.
कोना कोपरा धुंडाळून काढा आणि भारत वर्षाला लागलेला हा कलंक पुसून टाका.
आणि साहेब, प्रत्येक तंबू तंबू धुंडाळून पाहिले, पण बादशाहचा कुठेच ठिकाणा नाही.
असं एकूण महाराष्ट्रासकट अख्खी दुनिया जिंकायचं स्वप्न उराशी कवटाळणारा बादशहा एका मावळ मराठ्याच्या या संताजी घोरपडेच्या गर्जनेसारखा भागुबाई सारखा दडी मारून बसला. मावळ मराठ्यानो, लांडगे तोड करीत आगे कूच करा. जो कोणी आडवा येईल त्याला कापून काढा.
जशी आज्ञा.
एक एक लानू तुमच्या खमेनखोर औरंग्याला या संताजी घोरपडेचा सांगावा सांगा. या महाराष्ट्रातील एका मावळ मराठ्यानी, संताजी घोरपड्यांनी तुझ्या सैन्यावर, सत्तेवर मात केली आहे. तुझं नाक सपशेल कापलं आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून तुझ्या वैभवशाली तंबूवरील सोन्याचा कळस कापून घेऊन जात आहे. चला रे, बोला, हर हर.
जासुदानं आणलेली खबर तुमच्या कानी घातली. मोठा बाका प्रसंग गुदरला असेल नाही बादशाहवर?
नागोजी, आता खैर नाही मराठ्यांची. दुप्पट चालीनं चाल करेल बादशाह. अरे, पण इतका पिसाळा असेल की बोलून सोय नाही. विना सायास परस्पर काटा निघायचा संताजीचा.
तो कसा काय?
नागोजी, झाल्या अपमानानं बादशाह पेटून निघाला असेल. आता त्याच्या कावळेबाग मैदानातून अशी एखादी शैतानी शक्कल निघेल की तू पाहतच राहा. आता संताजी काही फार काळ जगत नाही खास, पण तो आता कुठं आहे त्याची काही खबर?
तो विजयावर विजय मिळवीत पन्हाळगडाच्या रोखाने कूच करतो आहे. त्याला आता धनाजीची साथ मिळाली. त्या दोघांची जोडगोळी आता बरीच जमली आहे. त्यांची नाव ऐकताच मुघलांची घोडी पाणी पीत नाही सध्या. मूठभर मावळ्याशी ते बलाढ्य सैन्याबरोबर झुंज देत आहात आणि त्यांना पाणी पाजत आहात. बहादूर रणशूर गडी.
नागोजी, काय बोलतायस तू हे?
शत्रूच्या शौर्याची शेती आपण मिळवायची नसते. देखला डोळी निजला रात्री त्याला सारखा पाण्यात पाहायचा असतो. त्याचा उत्कर्ष हा आपला अपकर्ष असतो हे जाणून त्याच्या नाशाचे विचार सतत मनात घोलवायचे असतात, प्रत्यक्षात अंमलात आणायचे असतात. मग त्यासाठी सर्वस्व पणाला लागलं तरी ब्यात तर.
पिसाळ, संताजीच्या शौर्य कथा मी तुम्हाला मुद्दाम नाही ऐकवल्या. दिवसेंदिवस तो तुफान होत चालला आहे. त्याला एखादा पायबंद घालण्यासाठी नामी युक्ती काढली तर बादशाह आपल्यावर सोन्याच्या होण्याची खैरात करील आणि त्या खैरातीचा कमळदेचा तोरा उतरायची चांद रात उगवेल. अशी राक्षसी महत्वाकांक्षा मी उराशी कवटाळली. पिसाळ, एखादी अशी शक्कल काढा की संताजीचा तुमच्या आमच्या पायात सलणारा काटा पाय रक्त बंबाळ न होताच सहज काढता येईल.
मी सध्या त्याच उद्योगात आहे. संताजीचा रक्ताचा सडा जोपर्यंत मला शिंपडत येत नाही तोपर्यंत वाईची सरदेशमुखी मला मौजेनं सुख समाधान उपभोगता यायची नाही, त्याची खातरजमा आहे मला. कामबक्ष आणि मी अशी एखादी सल्ला मसलत घडवतो की संताजी सारख्या समर्थ पुरंदराला सहजकथा भुई समोर करतो. उभ्या मराठी शाहीची रक्षण करणारी मराठी शाहीची ढालच जमीनदोस्त करतो. माझी करामत तर बघ.
पिसाळ, तुमच्या कर्तबगारीवर मला पुरा भरोसा आहे. आपण जे म्हणाल ते कराल याची मला खातरजमा आहे. म्हणूनच आपल्या सल्ला मसलतीशिवाय मी इकडचं पाऊल तिकडे टाकत नाही.
राघोजी, माझ्या सल्ला मसलती चाललास तर हा हा म्हणता वाड्यावर सोन्याची कौलं चढवशील, हाती घेतलेला मातीचं सोनं करशील. चल, बराच उशीर झाला, आपल्याला अजून बराच पल्ला गाठायचा आहे. काही झालं तरी आज त्या कमांजेचा रुका मिळवायचाच.
पिसाळ, त्या मराठ्याला डुबून, त्या काम बक्षाला चकून, त्या शैल शबीला इतक्या कडोकोड बंदोबस्तात ठेवली असतात, अजून ती होकार देत नाही म्हणजे एक नवलच म्हणायचं.
राघोजी, बायकांची जात बोलली तर पहिलाच नजरेला, नाहीतर मग ते महाकठीण काम होऊन बसत.
मग ती आज होकार कशावरून देणार?
राघोजी, साम दाम दंड आणि भेद हे राजनीतीचे चार मार्ग आहेत. हे सगळे उपाय हल्ल्यावर एकच उपाय उरतो आणि तो म्हणजे जबरदस्ती.
काय जबरदस्ती?
होय, जबरदस्ती. का एवढा दचकलास का? त्यात एवढं अवघड असं काय? राघोजी, जमेपर्यंत जमायचं, नाहीतर <laughs> आस्ते आस्ते तुला सर्व काही अवगत होईल आणि मग ते तुझ्या अगदी अंगवळणी पडेल. चल, उचल तुझं पाऊल.
चला.
आजची ही भयान रात्र माझ्या आयुष्यात सोनेरी प्रभात ठरणार. गुलजार गिरेबाज पाखरू कवेत घेऊन मी आजची रात्र सुखासमाधानात घालवणार. <laughs> कमळजा, कमळजा म्हणजे मूर्तिमंत सौंदर्य, रसरसलेली जवानी, तिनं माझ्या काळजाला अचूक हात घातला आहे. आजपर्यंत कित्येक वेळा सौंदर्य आपल्या पायाने माझ्याकडे चालत आलं, तर कधी मी सौंदर्याकडे चालत गेलो. गोडी गुलाबीनं, धन दौलतीनं, जुलूम जबरदस्तीनं कुठलाही हवासा वाटणारा नाजूक मामला मी आपलासा केला. विहिरीच्या काठावर उभा राहून पाणी चाकता येत नाही म्हणजे काय बात आहे.
नराधमा, तू माझ्यावर कितीही अत्याचार केलेस, अन्न पाण्यापासून मला तडफडत तरी ठेवलंस ना, तरी माझा रुकार तुला मिळणं काळातही शक्य नाही.
<laughs> बेगुमान प्यारी, पण आज मी तुझा रुकार न घेता स्वीकार करणार.
शक्य नाही ते. पिसाळ, अरे पिकल्या केसांचा मुलाहीचा न बाळगता माझ्यासारख्या पोरीवर वाकडी नजर ठेवताना तुझ्या डोळ्यांच्या खाचा कशा झाल्या नाही?
कमळजा, तुझ्या जवानीनं मुसमुसलेल्या देवावर माझी नजर फिरल्यामुळे मला दुसरं काही दिसेनासा झालं. कसलाही संकोच न बाळगता मला गाढ आलिंगन दे. आता माझा अधिक अंत पाहू नकोस.
शी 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 शी. अरे नीचा, अशी अभद्रवाणी मुखातून उच्चारणारी तुझी जिव्हा चढून कशी जात नाही?
कमळ
विषय वासनेने धुंद बनलेल्या बेबंद दुराचारी माणसा, मला वाटतं तुझा सर्वनाश जवळ येत चालला आहे आणि म्हणूनच तुला असं हे वेळेचार सुचत आहे.
कमळजा, सर सुटत चालली तुझी जबान. या या पिसाचा दिमाग तुला अजून पुरता ठाऊक नाही. पण अशी बळाट आहेस. मी मी म्हणणारा सुंदर होती त्या पिसाच्या कदमाशी चुकला आहे, नमला आहे आणि पालापाचा घात मी त्या भिरकावणी दिला आहे. पिसाळ ही काय चीज आहे अजून तुला कळायचं आहे.
पिसाळ ही काय चीज आहे हे मला पूर्ण ठाऊक आहे. मोंगलानं हाती कोलीत दिलेला ते एक माकड आहे, माकड. आणि ते म्हातारं माकड मोंगल नाचवतील तसं नाचतंय.
त्या पिसाला उगीच चेतवू नकोस. कमळजा, तू फक्त माझी हो आणि मग माझे सामर्थ्य बघ. अगं तुला इतक्या सगळ्या रंग डंग शिकवतो.
माझ्या माझ्या जिवंतपणी तरी हे शक्य नाही. वेडा वाकडं काही करण्याचा प्रयत्न करशील तर या कवळजाचं कलेवरच तुझ्या हाती लागेल.
परवा नाही कमळजा, बघू तुझ्या या रसरसलेल्या जवानीचा उपभोग मला जिवंतपणी कसा मिळत नाही तो. जोवर जगायचं तोवर जगातील सर्व सुख उपभोगलीच पाहिजे.
असं मग आजमावून पहा तुझं राक्षसी सामर्थ्य, आसुरी सामर्थ्य.
हे बघ दिल की राणी, म्हणजे तू आप खुशीनं आपलं सर्वस्व बहाल करायला तयार आहेस तर. <laughs> बाकी बायका चतुर आणि चाणाक्ष असतात असं म्हणतात ते खोटं नाही.
अरे अरे अरे, उठ उठ पिसाळ, माझ्या सौंदर्याचा बगीचा उद्ध्वस्त करायचा ना तुम्हाला. अहो, मग विलंब कशाला?
4 महिने तुझी मस्तवर मस्ती ही पाय जिरवतो.
अहो पिसाळ, त्या दगडाला कशाला मिठी मारत आहात? ही मी इथं उभी आहे, या सावकाश पुढे या. माझ्या रसरसलेच्या ज्वालीचा आस्वाद घ्यायचा आहे ना तुम्हाला.
चढेल काटे असे खेळ मी यापूर्वी खेळ आहे. एकदा हातात गवसली की पाहतो तुझ्या कुटवर गमता चालतात त्या.
पिसाळ, अहो असं उगाच धडपडता कशाला? या व्हा पुढं.
कमरचा कमरचा, माझ्या सहनशीलतेची मर्यादा संपली. थांब, तुझ्या सौंदर्याचा पाय चोळा करून टाकतो.
मग उशीर कशाला? पण एक गोष्ट लक्षात ठेवा पिसाळ, मेणाहून मऊ असलेली स्त्री चवताळली ना तर सगळं जग जाळू शकते.
चौचाल पोटे, आधी माझ्या अंगात भडकलेली आग शांत कर आणि मग कुशाल जाईल बस जगाला.
पिसाळ पिसाळ, नवाज खान येतो आहे, त्याला आधी सामोरा व्हा.
या वेळेला त्याला इथं कडमडायला कशी फुरसत मिळाली?
मी त्या टेकडीवर टेहळणी करी उभा होतो. तोच नवाज खानाची स्वारी गत्त म्हणून नजरेसमोर उभी. त्याला गुहेच्या तोंडाशी उभा करून आपल्याला वर्दी द्यायला लगबगीने इथं आलो.
असं मग मी त्याची मुलाखत घेतो व बोलवणं करतो. तोवर तू हिच्यावर नजर ठेव. हुशारीनं वाग, नाही तर संधी साधून पाखरू पिंजऱ्यातून निसटायचं.
त्याची नको काळजी करू. अगदी डोळ्यात तेल घालून जागता पहारा करतो हिच्यावर. इथली हवा बरीच मानवलेली दिसते.
नादान माणसा, जा काळा कर इथून, चालता हो माझ्या नजरेसमोरून.
आता कितीही रागावलीस, कितीही कातावलीस तरी त्याचा काही उपयोग नाही. तुला रीतसर मागणी घातली, मंजूर झाली. तुला सेजेची सोबतीन बनवावी म्हणून प्रयत्नाची पराकाष्ठा केली, पण तुझ्या नशिबी दुसऱ्याची रखाली व्हायचं होता, त्याला मी तरी काय करणार?
चुप राहा नादाना, उगाच तोंडाला येईल ते वाटेल ते भलतं सलतं बोलू नकोस.
आपलं शील अभंग राखण्यासाठी प्रसंगी ही कमळजा आपल्या प्राणाची आत्माहुती देईल, पण परपुरुषाचा स्पर्शही आपल्या अंगाला होऊ देणार नाही.
वा रे वल्गना कमळजा, तू पान संभाळच्या वाड्यास नाहीस, वाघदरीच्या निर्जन गोये आमच्या स्वाधीन आहेस. आम्ही वाटेल ते आमच्या मनाला करायला छतार आहोत.
नागोजी, मन मानेल ते करायला तुम्ही काही बादशाह नाही, तर त्याची थुंकी झेलणारे हरकाम्या हुजऱ्या आहात, हुजऱ्या.
अपमान, फिरून अपमान. कमळजा, तुझा हा दिमागी तोरा उतरल्याशिवाय माझ्या जीवाला समाधान लागणार नाही. माझ्या केल्या अपमानाची भरपाई होणार नाही.
ते या जन्मी तरी तुला साध्य होणार नाही.
एकूण माझ्यापेक्षा तो थेरडा पिसाळ तुला अधिक पसंत आहे तर.
नागोजी, अनाथ माणसा, असं बोलताना तुला शरम वाटली नाही? मागे बाबांनी तुला भर चौकात उभा करून मारलेल्या चापकांच्या फटकाऱ्यांनी तरी थोडी अक्कल आली असेल असं मला वाटलं होतं, पण तू तर भलताच बेभान बनला आहेस. अरे आता तरी शुद्धीवर ये, अजूनही वेळ गेलेली नाही.
होय, अजूनही वेळ गेलेली नाही कमळधार, अजूनही वेळ गेलेली नाही. ही पहा तुला.
नागोजी, नागोजी,
ठीक आहे, ज्या वेळेला माझी वेळ येईल तेव्हा तुला धाय धाय रडायला लावीन, तरच नावाचा नागोजी माने.
हे दीन दयाळा, अनाथांच्या नाथा, अरे तुझा विचार तरी काय आहे? स्वतःचा देह स्वराज्य कार्यासाठी बलिदान झाला असता तर त्याची मला कधीही खंत वाटली नसती. पण हे कावेबाज कारस्थानी उलट्या काळजाची माणसं स्वराज्याला धोका तर देणार नाहीत ना? माझं मन असं बेचैन का बरं होऊ लागलं आहे? खचित येई हा कठीण काळ, खचित येई हा कठीण काळ, खचित येई हा कठीण काळ, घाव घाली हरी खुशाल, घाव घाली हरी खुशाल, खचित येई हा कठीण काळ, खचित येई हा कठीण काळ. आप्त होती फितूर धमा, आप्त होती फितूर धमा, आप्त होती फितूर धमा, आप्त होती फितूर धमा, शासन त्यासी दे झणी, शासन त्यासी दे झणी, शक्ती देई शिवभूपाला, शक्ती देई शिवभूपाला, खचित येई हा कठीण काळ, खचित येई हा कठीण काळ. आप्त होती फितूर धमा, आप्त होती फितूर धमा, आप्त होती फितूर धमा, आप्त होती, आप्त होती, आप्त होती फितूर धमा, आप्त होती फितूर धमा, शासन त्यासी दे झणी, शासन त्यासी दे झणी, शक्ती देई शिवभूपाला, शक्ती देई शिवभूपाला, खचित येई हा कठीण काळ, खचित येई हा कठीण काळ. घाव घाली हरी खुशाल, घाव घाली हरी खुशाल, खचित येई हा कठीण काळ, खचित येई हा कठीण काळ, खचित येई हा, खचित येई हा, खचित येई हा कठीण काळ. काय रे काळ तोंड्या, पुन्हा आपला काळा तोंड दाखवायला कशाला आला आहेस?
आत हो, आधी आत हो. नवाज खानाच्या दृष्टीस पडलीस तर भलताच बाका प्रसंग ओढवेल.
असं म्हणजे दुसऱ्याच्या तोंडाला काळं फासायला जाणाऱ्याचे हातही शेवटी कळेच होतात म्हणायचे.
ही जागा तितकीशी सुरक्षित नाही. जीव जीवाणू केव्हा एखादं जनावर केव्हा येता येईल याचा नेम नाही, म्हणून म्हणतो.
यावेळी मी इतका थांबलो आहे की पुढचा पल्ला गाठायला माझ्यावरती त्राण उरला नाही. उद्या आपली फौज टिल्लू खान सह इथं येईपर्यंत इथंच मुक्काम ठोकूया. झालं आला एखादा जीव जीवाणू किंवा जानवर तर आपण तिघेही त्याचा समाचार घ्यायला समर्थ आहोत.
जशी आपली मर्जी. नागोजी, जवळपास मराठ्यांचा मुक्काम नाही ना?
विसाजी बिनीवालाचा मुक्काम वाघधरीच्या पलीकडे असल्याचं मगा मी ऐकलं होतं, पण अजून काही त्यांची जाग आली नाही. बहुधा तंबू थकून जेवणा खाण्यात गुंतले असतील ते.
नाही म्हटलं यदा कदाचित आपला सुगावा लागला तर भलताच प्रसंग आपल्यावर गुजरायचा. शिवाय आपल्या जवळ जरुरीपेक्षा जादा शिपाई पैदे नाही, नाहीतर व्हायचं काय, करायला गेलो एक आणि झालं भलतच.
सूर्याजी पिसाळ, इतका डरपोणा बरा नाही. एक रात्र जर गुजरायची आहे तर तेव्हा जरा जादा सावधगिरीनं राहिलं म्हणजे झालं. तुम्ही बेफिकर राहा. पिसाळ, उगाचा वेळ जाया करू नका. काहीतरी खाण्यापिण्याचा बंदोबस्त करा आणि खुशाल सुखाची नीट घ्या.
नागोजी, चला जवळपास काही खायला मिळतं काय ते पाहूया.
चला.
खान साहेब, सावधगिरीनं राहा. उताखेतावर तुमचा विश्वास नसेल, पण या गुहेत हळी आहे. आता इथली आपली माणसं म्हणतात, एकट्या दुकट्या माणसाला त्या गाठात, तेव्हा जरा सावध.
पिसाच्या डोका ठिकाणा दिसत नाही. सारा पिसा आम्हाला जादा झाला आहे. जाऊ दे, अगोदरच त्या संताजी घोरपडेने मस्त फिरवला आहे, त्यात आणखी इतर भानगडी कशाला? तोबा तोबा, या अल्लाह, यह क्या कियामत! पिसाळानं सांगितलं त्या इतक्या लवकर प्रत्यक्षात कसं आला? ओहो, ही कोण खूबसूरत बला आसमान परी! हा, हे स्वप्न आहे की सत्य आहे? ही अडा आहे की मराठी औरत आहे? बोल, तू कोण आहेस? थांब, तिथंच थांब. एक कदा आग टाकलीस तर तिथं ते छाटून टाकेन.
हात हात आवरा खान साहेब, हात आवरा.
कोण आहेस तू? बोल जल्दी, नाही तर एखादी नवीन मुसीबत आमच्या समोर खडी करशील.
मी पान संभाळाची मुलगी कमळजा. सूर्याजी पिसाळनं मला इथं जबरदस्तीने डांबून ठेवलेलं आहे.
माशाल्लाह, पिसाळ पण काय अजब चीज आहे. बुड्ढा झाला तरी जवानीचा खौफ बांधतोय. खैर जाने दो, ज्याच्या नशिबात असेल तोच खाईल. कमळजा, नीट वागलीस तर तुला तुझ्या माणसाने सोडीन मी.
खरंच खरंच तुम्ही मला आमच्या वाड्यावर पोस्ती कराल?
बेशक बेशक, का नाही, पण माझी एक शर्त तुला मानावी लागेल.
शर्त? कुठली शर्त?
आजची रात्र माझ्या बरोबर माझं अधुरा ख्वाब पुरा करशील?
नवाज खान, मराठ्यांच्या मुली आपल्या शिलाचा कधी सौदा करत नसतात, तर त्यांच्या शिलावर दरोडा घालणाऱ्या दरोडेखोरालाच त्या यमसदनाला पाठवत असतात, नरकात त्यांची रवानगी करत असतात.
सोडून दे त्या फाजूल बाता. खुशीनं नाही तर जबरदस्तीने मी माझा मतलब पुरा करू शकतो.
नवाज खान, मर्यादेची लक्ष्मण रेषा ओलांडू नकोस. तुला पश्चाताप करावा लागेल अंती.
माझा उगाच वेळ गमावून माझा दिल दुखू नकोस. प्यारी ये, जवळ ये.
विचार करा खान साहेब, पुन्हा एकदा विचार करा.
<laughs>
चुकीच्या मार्गाने टाकलेलं पाऊल मरणाच्या दरीत पडेल, तेव्हा याची जाणीव ठेवा.
तू मला मिळाल्यावरच माझी नरकात जायची सुद्धा तयारी आहे. ये जवळ, ये जवळ.
आई, सोड, सोड मला, सोड म्हटलं ना नादान माणसा.
कोण आहेस तू?
आपले आपलेच्या अब्रूचं रक्षण करणारा रणमर्द, मराठ्यांचा कैवारी आणि मोगलांचा दुश्मन.
कोण संताजी घोरपडा? या अल्लाह!
बोल, तू इथं काय करीत होतास?
मी इश्काचा सौदा करत होतो.
इश्काचा सौदा? अरे इश्काचा सौदा असा बळजबरीने होत नसतो. आणि काय रे, इश्काचा सौदा करायला तुझ्या जमातीतील सगळ्या पोरी खल्लास झाल्या वाटतं.
पण हा माझ्या खुशीचा प्रश्न आहे. संताजी घोरपड्या, तू माझ्या मार्गात आडवा येऊ नकोस.
बेताल बडबड करशील तर बत्तीशी जागेवर राहणार नाही. स्त्रियांच्या अब्रू रक्षणाकरता हा संताजी मरायला सुद्धा तयार आहे.
संताजी घोरपड्या, मग इश्काच्या नादानं बेफाम झालेल्या नवाज खानच्या हातानं तुझी मौत तुझ्या सामने खरी आहे तिच्याशी.
आज असली तत्रुबी खेळणी या संताजीने हजारो वार खेळवली. दुनियेतून एक पाप नाहीस झालं. चल कमळजा.
संताजीराव, तुमचे हे उपकार मी कसे मानू?
कमळजा, उपकाराची भाषा तुझ्या तोंडी शोभत नाही.
संताजीराव, बाबांचं अखेरचं दर्शन सुद्धा या अभागी पोरीला घेता आलं नाही हो. गेले कित्येक दिवस मी या गुहेत यमयातना भोगत होते, पण तुम्ही मला या यमपुरीतून सोडवलं, माझी सुटका केली. आणि असं असता मी तुमचे उपकार मानले नाही तर देवा घरी मी कृतज्ञच ठरेन.
कमळजा, मी माझं कर्तव्य पार पाडलं आहे. पान संभाळांच्या ऋणांची फेड केली आहे. स्वराज्याची चाकरी बजावली आहे.
पण मी इथं आहे ही खबर तुम्हाला कशी काय कळली? अगदी ऐनवेळी सुटकेसाठी धावून कसे आला?
कमळजा, तुझ्या सुटकेसाठी अनेक मराठी माणसं रात्रीचे दिवस करीत आहेत. पण सुदैवाने आज विसाजी बिनीवाल्यांचा मुक्काम वाघदरीच्या बाजूला पडला. मी अचानक तिथे आलो आणि तिथंच सुगावा लागला. चल, बोलण्यात वेळ निघून जाईल. तिथं विसाजी बिनीवाले ही खोळंबले असतील. चल.
चला.